सर्वांना नमस्कार. अल्लड बायको या स्टोरीचा एपिसोड आज आपल्यासमोर सादर करत आहे. आता राजवीर इलेक्शन ड्युटीसाठी निघाला होता आणि ती त्याची सगळी तयारी करून देत होती. तिने त्याच्यासाठी एक्स्ट्रा डबासुद्धा बनवला आणि राजवीर म्हणाला, मला डबा नको, तिथे जेवण मिळतं. ती म्हणाली, हे पहा, त्या तालुक्याच्या तहसीलदाराने जेवणाची सोय केलेली नाही यावेळीची, आपला आपला डबा घेऊन जा. राजवीर फुशारक्या मारत म्हणाला, तुला बरं सगळ्या तालुक्याची खबर असते गं, आणि तू दिलंस का जेवण या तालुक्यातल्या माणसांना? ती म्हणाली, हो दिलं, पण तिकडे नाही तुम्हाला. तरीही तो म्हणाला, तुला काही माहीत नसतं गं, जेवण असतं. आता ती त्याच्याशी जास्त वाद घालत नाही बसली आणि ती सुद्धा निघून गेली, कारण तिच्यावर अख्ख्या तालुक्याचं मतदान पार पाडण्याची जबाबदारी होती. आणि आता तो पोहोचला, पण जेवण नव्हतं. आणि आता दिवसभर त्याने तिला कॉलच केला नाही आणि तिनंही त्याला कॉल केला नाही. तो खूप गडबडीत होता आणि ती तर त्याच्यापेक्षा जास्त गडबडीत होती, बिझी होती खूप. आणि संध्याकाळी जिकडच्या तिकडे सगळ्या टीम रवाना झाल्या, सगळ्या बसेस निघून गेल्या. सगळ्यांना सूचना देऊन ती रात्री उशिरा घरी आली. बेडवर पाठ टेकणार इतक्यात तिला त्याची आठवण झाली. मग तिने त्याला फोन केला आणि म्हणाली, अहो राजवीर साहेब, जेवलात की नाही? तो म्हणाला, नाही गं, तू म्हणाली होतीस तसंच झालं, यांनी जेवणच नाही दिलं. आता तिला खूप वाईट वाटलं. कितीही चिडचिड करत असले तरी ती त्याला कधीच उपाशी मारत नव्हती. ती म्हणाली, स्वतःचंच खरं करायची सवय आहे ना तुम्हाला, आता काय खाल्लं मग तुम्ही? तो म्हणाला, मागवलं जेवण स्वतःच्या पैशानं. ती म्हणाली, मच्छर खूप आहेत का हो? तो म्हणाला, मच्छर तर खूप आहेत, पण तुझी आठवण येते खूप. ती थोडी हसली आणि म्हणाली, सावधान, कमी बोला, कारण तिथे कॅमेरे आहेत आणि त्याच्यामध्ये आवाजसुद्धा रेकॉर्ड होतोय. आणि तो म्हणाला, ए बाई, बरं सांगितलंस, नाहीतर मी आता काय बाई चावट बोलून बसलो असतो. आता तिने थकून एक जांभई दिली. मग त्यानं ओळखलं की ती थकली आहे. तोही थकला होता. उद्या फ्रेश होऊन इलेक्शन घ्यायला बसायचं होतं लवकरच. मग दोघेही एकमेकांना गुड नाईट म्हणून झोपले. आता तिने त्या गावातल्या तलाट्याला दुसऱ्या दिवशी फोन केला आणि वेळोवेळी चहा, नाश्ता आणि 2 वेळच्या जेवणाची अख्ख्या टीमची सोय तिनं केली. आणि राजवीर साहेबांना हे माहीत न होता तिने सगळं केलं. आणि त्यानं तिला फोन करून सांगितलं, सुमती, अगं तलाठी खूपच चांगला आहे गं इथला, त्यानं सगळी सोय केली बघ, आता तू काळजी करू नकोस माझी. आणि आता ती गडबडीत होती, हसून फक्त म्हणाली, ओके, ठेवा फोन. मग तो दिवसही दोघे बिझी होते. तो रात्री खूप उशिरा सगळं साहित्य जमा करून घरी आला आणि अजूनही ती आली नव्हती. 12 वाजले तरी. त्याने तशीच बुलेट चालू केली आणि तिथे गेला आणि गडबडीतच फोन घरीच विसरला. आणि त्या गोंधळात ती घरी आली. त्याचं साहित्य पाहिलं तिनं आणि दोघांचं मिसअंडरस्टँडिंग झालं. आणि मग थोड्या वेळाने त्याला कळलं की ती घरी गेली आहे. मग तोही घरी आला.
विरह तर होता त्या रात्री दोघांचा, पण दोघेही गुपचूप झोपले. एकमेकांना हात लावायची सुद्धा इच्छा नव्हती. आणि आता सकाळ झाली. राजवीरचं पुन्हा तोंड सुरू झालं. हे सामान इथंच पडलं, हे भांडं तिथंच पडलं. याला आता इलेक्शनच्या या टेन्शनच्या नादात तिचं थोडं दुर्लक्ष झालं होतं घराकडे. मुलानं थोडा राडा केला होता आणि त्याची ती कटकट ऐकून ती वैतागली. 2 दिवसातून घरी आला आहे माणूस, पण किती कटकट करताय हो, असं त्याला म्हणाली. तो वैतागला आणि म्हणाला, अगं मला घरीच येऊ वाटत नाही हा असला राडा पाहिला की. किती घाण आणि धूळ आहे बघ. ती वैतागून म्हणाली, मग नका येऊ घरी, राहा तिकडेच. आणि तो चिडून गेला तसाच निघून, डबा न घेताच. मग तिनंही त्याला फोन नाही केला, तीही वैतागली. मग दुपारी त्यानंच तिला फोन केला. त्याला तिचं टेन्शन समजलं, या इलेक्शनचं तिच्यावर किती प्रेशर होतं हेही समजलं आणि त्याचा राग थोडा शांत झाला होता. त्यानं तिला फोन केला आणि तो म्हणाला, काय करतेस? ती म्हणाली, काही नाही, बसले. नवरा कधी भांडायला फोन करतोय याची वाट बघत होते. तो म्हणाला, किती मस्ती आहे ना गं तुझ्या अंगात, आणि नुसतीच बसलीस होय? ती म्हणाली, मग काय करू? तो म्हणाला, उड्या मार. ती म्हणाली, एकटीच कशी उड्या मारू? तो म्हणाला, ठीक आहे, संध्याकाळी आल्यावर माझ्या अंगावर उड्या मार. आता बघच तुला संध्याकाळी किती उड्या मारायला लावतो. आणि आता रात्रीच्या कल्पनेनं लाजून गालात हसायला लागली. मग रात्री तिने छान स्वयंपाक केला, जेवण झालं. आता तिला सर्दी आली होती आणि ती लवकरच झोपली. आता तो तिच्या जवळ आला, तिला जवळ घेतलं. ती म्हणाली, अहो मला सर्दी आली आहे, डोकं दुखतोय. त्यानं विक्स घेतलं आणि तिचं डोकं चोळलं. तिच्या तोंडाजवळ तोंड घेऊन गेला. ती म्हणाली, सर्दी आली आहे मला, तुम्हालाही होईल सर्दी, नका जवळ येऊ. तो म्हणाला, मला तर 12ही महिने सर्दी असते, तरीही तू माझ्याजवळ येतेस ना आणि माझी सगळी सर्दी बाहेर काढतेस, हो की नाही? आता ती त्याचं चावट बोलणं ऐकून खूप हसायला लागली. आणि आता त्यानं ती आजारी होती तरीही तिला मॉडर्न सेक्सी गाऊन घालण्याचा हट्ट केला. तिने तो गाऊन घातला आणि बेडवर चढली. आणि आता राजवीरनं आज थोडी वेगळीच सुरुवात केली. त्यानं तिच्या पायापासून तिला किस करायला सुरुवात केली. आणि आज राजवीर साहेबांनी हटके स्टाईलनं सुरुवात केली रोमॅन्सला. आजही पलंगतोड रोमॅन्स करायला सुरुवात झाली. आजचा रोमॅन्स तर छानच होता आणि खूप फोर्सली तो तिला दाबू लागला. आणि ती त्याला खाली पाहून म्हणाली, अहो तुम्ही खालून वरून पिकलात की. तो तिला म्हणाला, खालनं पेकू दे किती पण, कोणाला दिसणार नाही, वरून आपला कलर करायचा. तो म्हणाला, आणि तूही वरून पिकलीस की ग, असं पुन्हा म्हणून त्यानं तिला कुस्करायला सुरुवात केली. तीही आता उत्तेजित झाली. त्या मरून रंगाच्या गाऊनमधून तिचं शरीर खूपच पांढरं शुभ्र आणि सेक्सी वाटत होतं. आणि आता राजवीरनं बेडवर तिला एका कोपऱ्यात घातली. खूप फोर्सली तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागला. आणि आता आधीच त्या कोपऱ्यावर बेड थोडा तुटला होता आणि बेड खाली गेला तशी ती हादरली. पण त्यानं त्याही अवस्थेत चिकाटी सोडली नाही आणि त्यानं त्याचं काम पूर्ण केलं. तिलाही तृप्त केली आणि तोही शांत झाला. थकून झोपला तिच्या शेजारी. आणि ती म्हणाली, बाप रे, किती त्रास होतो ना तुम्हाला, जीव अगदी नखात येतो वरून उड्या मारताना.
आता एवढा सगळा खटाटोप कशासाठी करता, असं ती मुद्दाम म्हणाली. तो म्हणाला, फक्त 2 मिनिटासाठी. आणि ती खूप हसली. त्याला मिठी मारून झोपली आणि थोड्या वेळाने दोघेही झोपी गेले. आणि सकाळी उठून ती लाजत होती, हसत होती स्वयंपाक करताना. ते सगळा रात्रीचा प्रणय तिला आठवत होता. आणि थोडी लाजत ती त्याला म्हणाली, अहो रात्री ना खूप मज्जा आली. सुरुवात अगदी एकदम हटके झाली, पण शेवट नेहमीसारखाच झाला. तो म्हणाला, अशी काय चित्रपटाची समीक्षा केल्यासारखं बोलतेस ग, सुरुवात चांगली, शेवट नेहमीसारखा, मध्यंतरी थोडा हटके. ती हसली आणि म्हणाली, आता जे झालं तेच सांगितलं ना मी, पण मला तुमची सुरुवात खूप आवडली, शेवट नाही आवडला. राजवीर म्हणाला, मग आता काय तुला उलटी टांगायची होती का? पाणी पडलं की संपतं ना सगळं, आणि शेवट नेहमीसारखाच असणार. आता तर ती खूप हसली आणि म्हणाली, पण आता नवीन नवीन आयडिया शोधा बरं का सुरुवातीच्या. आणि आता राजवीर तिला हात जोडून म्हणाला, हेडंबा कुठली, तुझ्यापुढे ना काही करणं खूप अवघड आहे, तुला त्याचा छंदच लागतो आणि एखाद्या गोष्टीचा चोथा होईपर्यंत ती चघळून टाकतेस. मग तिनं त्याच्यासाठी चहा केला खूप प्रेमानं. तो कप घ्यायला आला आणि ती म्हणाली, थांबा, आधी एक मिठी मारा छानशी, जादूची झप्पी आणि मगच कप घ्या. मग त्यानंही तिची इच्छा पूर्ण करत खूप लाडानं तिला मिठी मारली आणि तिला मानेवर पाठीवर किस करून सोडली. ती म्हणाली, असं काय करता, का लगेच सोडलं, धरून ठेवा की. राजवीर चहाचा कप घेऊन म्हणाला, अगं मनात तर येतं की दिवसभर तुला धरून ठेवून बसावं, पण तुलाही जायचं ना ऑफिसला आणि मलाही. काय करणार, पोटाच्या आयला लागतो ना घोडा. तू म्हणतेस तसं जर असतं ना की नुसता सेक्स करून पोट भरलं असतं तर दिवसभर तेच करत बसलो असतो, काम करायची काही गरजच नव्हती पैशासाठी. ती आता हसली आणि म्हणाली, तुम्हाला माझं सगळं पटतं पण लेट पटतं हो की नाही? आणि तो मान हलवत म्हणाला, हो हो, तू खूप हुशार आहेस. असं म्हणून त्यानं एक शेंगदाण्याचा लाडू खायला घेतला. त्यानं तिलाही शेंगदाण्याचा लाडू चारला. तिच्या तोंडातून तो खालीच पडला. तो म्हणाला, अगं नीट वास ना, तोंड ग तुझं, नाही तर तुला यायचा राग परत. आणि आता ती खूप हसली. मग ती म्हणाली, ते केस कापा ना तुमचे, खूप विचित्र दिसतात आणि रंगरंगोटीसुद्धा करा, आणि तुमच्यासाठी किती चपात्या करू? तो म्हणाला, नेहमी एवढ्या. आणि ती वैतागलीच, म्हणाली, कमी खात जा ना जरा, म्हणजे पोट कमी होईल. मी तर असंच करते बाबा. तो म्हणाला, हा तुझा गैरसमज आहे, कमी खाल्ल्यावर पोट कमी होतं असं नसतं, नेहमीचं ठरलेलं अन्न हे दिलंच पाहिजे शरीराला. आणि ती म्हणाली, नुसते व्यायामाला जाता आणि ढीगभर खाता, पण पोट काही कमी होत नाही, नुसती गोटी झाली आहे बघा पोटाची. तो म्हणाला, अगं खात्यापित्या घरचा आहे मी, मग पोट तर सुटणारच ना, आणि किती बाळसेदार आहे ना मी, एकदम गुटगुटीत. आता ती हसली नुसती. मग तो म्हणाला, आणि तुझंही 2 वेळा पोट सुटलं होतं, मी काही म्हणालो होतो का? उलट मी किती लाड करून तुला जास्त खाऊ घालत होतो आणि तू मला सारखी बोलतेस का?
ती म्हणाली, अहो मी दोन जीवाची होते, माझ्या पोटात बाळ होतं तुमचं, तसं आहे का तुमचं? आणि केस कट करा या रविवारी. तो म्हणाला, नाही करणार, आपण सायंटिस्ट आहे, केस वाढवणार. ती हसून म्हणाली, आणि कसला शोध लावणार? तो म्हणाला, रात्री लावला तसा, रोज नवीन प्रकारे सुरुवात करायची कशी, तेच शोध लावणार मी. आता ती खूप हसायला लागली आणि म्हणाली, मग चालेल मला, वाढवा केस. आता तो पुन्हा बेडरूममध्ये आला तर बेड खाली गेला होता एका बाजूनं. तो दुरुस्त करायला लागला आणि मुद्दाम मुलाला म्हणाला, तूच इथे उड्या मारल्यास आणि बेड खाली गेला हो ना? मुलगा कन्फ्यूज झाला आणि म्हणाला, मी कधीच नाही उड्या मारल्या एवढ्या, मग हे कसं झालं? पण राजवीर मुद्दाम त्याला दम देऊन म्हणाला, खरं बोल, हे तूच केलंस ना? सुमती आता खूप हसत होती. तो मुलांना सारखा असाच ओरडायचा, बेडवर उड्या मारत असतात म्हणून. ती म्हणाली, बेड खरं कोणी तोडलाय माहीत आहे का? आपण दोघांनीच तोडलाय. आणि आजही पलंगतोड रोमॅन्स करायचा आणि पुन्हा बेड तोडायचा. मग तो म्हणाला, रोज रोज तुझ्या बापाचं गोठूळ आहे की काय? जरा तरी उसंत मिळू दे की माणसाला, थोडं पाणी साठवू देशील की नाही, का सारखं शोषूनच घेतेस? पूर्ण उसाचा रस काढून घेतेस आणि नुसतंच स्वतः ठेवतेस. आता तर ती खूप हसत होती. आता मुलानं त्याला विचारलं की बाबा ग्रीस म्हणजे काय हो, कसलं असतं? त्यानं कुठंतरी वाचलं म्हणून विचारलं. राजवीर सुमतीकडे बघत म्हणाला, जिथे दोन पार्टमध्ये जास्त घर्षण होतं ना तिथं लावतात ते ग्रीस. म्हणजे घर्षण होताना गुळगुळीत वाटतं आणि रुतत नाही, नुसतं पाणीच पाणी. तुझ्या आईला विचार ना, तिला माहीत आहे जास्त चांगलं. आणि आता ती खूप हसली आणि मुलगा कन्फ्यूज झाला.